संविधानाच्या पलीकडे जाऊन कोणाला काहीच करता येणार, राजकारण पण करता येणार नाही. कोणी करायला लागलं तर ते असंवैधानिक होईल, तो राष्ट्रद्रोह होईल. उद्या समजा संविधान म्हणतं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि कोणी जर म्हणायला लागलं की नाही नाही गप्प बसा, तो राष्ट्रद्रोह म्हटला पाहिजे त्याला. कोणीतरी म्हणालं की नाही आम्हाला धर्मनिरपेक्षता वगैरे काय मान्य नाही, तर तो तो सरळ सरळ राष्ट्रद्रोह आहे ना. कुठेतरी एखादा गुन्हा होतो आणि पदावर बसलेला माणूस असं म्हणतो की त्याला आम्ही फासावर देऊ, मग आर्टिकल 21 त्याला कळालंय का नाही कळालं? संविधानाच्या विरोधी अनेक गोष्टी अनेक लोक जबाबदार पदावर बसून जर बोलत असतील, वागत असतील, तर त्याचा आपण विरोध केला पाहिजे. घराचा उंबरठा ज्यावेळेस मी ओलांडेल आणि ज्यावेळेस मी भारतीय म्हणून रस्त्यावर पाऊल ठेवेल, त्यावेळेस माझ्या मनामध्ये एक पक्का विचार असला पाहिजे की माझा एकमेव धर्मग्रंथ आहे तो म्हणजे संविधान आहे. लोकशाहीचा पराभव तो होणार असेल तर त्यामध्ये सगळ्यात मोठं कारण हे संविधानाची असाक्षरता आहे.
असाक्षरता आहे.
ती मोहीम कोणीतरी केली पाहिजे. बार काउन्सिलचा तो उद्देश, ॲज अ स्टॅट्युटरी बॉडी, वकिलांचं प्रतिनिधित्व करणारी एक वैधानिक संस्था जिच्यावर ही जबाबदारी आहे की समाजामध्ये कायद्याचा विचार मोठा करण्याचं काम तुम्ही सतत केलं पाहिजे, हा त्यांच्यावर जबाबदारी आणि त्या जबाबदारीतनं आम्ही ही मिशन घेतलेलं आहे.
नमस्कार, मी अश्विनी देशपांडे. गोष्ट संविधानाची याच्या 10व्या आणि शेवटच्या एपिसोडमध्ये तुमचे आणि जयंत सरांचे खूप खूप स्वागत करते.
नमस्कार.
नमस्कार सर. सर्वप्रथम मी तर Bar Council of Maharashtra and Goa याचे खूप आभार मानते की त्यांनी ह्या माध्यमातून आमच्यापर्यंत जी सोप्या पद्धतीने कॉन्स्टिट्यूशन पोचवलेली आहे, त्याच्याने आम्हाला खूपशा गोष्टी त्याच्यात खूप शिकायला आणि खूप नव्या नव्या एक अँगल मिळालेला आहे कॉन्स्टिट्यूशनकडे बघायचा.
हो.
कारण खूपदा काय होतं की हा कॉन्स्टिट्यूशनच्या बद्दल राजकीय लोक जेव्हा बोलतात, कोणी म्हणतंय की बदलायला पाहिजे कॉन्स्टिट्यूशन, कोणी म्हणतं आम्ही बदलू देणार नाही. तर मग अशा ह्या सगळ्या वादामध्ये की आपण याच्यापासून दूरच राहायला पाहिजे का, असं सामान्य माणूस म्हणून आपल्याला वाटतं की नको, हा राजकीय विषय आहे, आपण ह्याच्यापासून दूर राहूयात. तर तुम्हाला काय वाटतं, हा राजकीय विषय आहे काय?
राजकीय विषय आहे का म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे, म्हणजे फक्त राजकीय विषय आहे की राजकीय विषय आहे?
म्हणजे राजकीयांनीच बोलावं असं काही?
नाही, आता हे बघा, याच्यामध्ये कसं आहे की हा निश्चित राजकीय विषय आहे, कारण शेवटी तो लोकशाही निर्मितीची जी प्रक्रिया आहे ती राजकीयच आहे.
बरोबर.
राजकारण आणि राजकीय विचार ही काही कुठली तरी अलिप्त ठेवण्याची गोष्ट नाहीये, ती उलट आत्मसात करण्याची गोष्ट आहे. कारण we the people of India, आम्ही भारताचे लोक यांनी आपण हे निर्माण केलेलं आहे सगळं.
बरोबर.
त्याच्यामुळं फक्त राजकीय विचार नाहीये. राजकारणामध्ये निश्चितच आता संविधानाबद्दल दोन मतप्रवाह दिसतात. कोणीतरी म्हणतं की आम्हाला बदलायचं आहे, कोणीतरी म्हणतं आम्ही बदलू देणार नाही. संविधान म्हटलं की कुठली तरी एक विशिष्ट विचारसरणी येते, संविधानाचा बदल म्हटला तर वेगळी येते, विरोध म्हटला की वेगळी येते.
हे राजकारणामध्ये होत राहणार ना, कारण तो एक पॉलिटिकल तर व्यासपीठावर संविधानाची चर्चा होणार, पण तो केवळ राजकीय नाही आहे तो.
खरंय. हं. हं.
कारण काय आहे की शेवटी या देशाचं अस्तित्व स्वतंत्र देश झाल्यानंतरचे जे उभं राहिलं ते या संविधानाच्या चौकटीमध्ये उभं राहिलं.
हं.
हा देश आहे, हा देश म्हणजे काय, तर हा डॉक्युमेंट आणि या डॉक्युमेंटच्या असणारी ही धोरणं आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर ज्यावेळेस भारताचा जुनी ओळख ही राजे रजवाडे सरंजाम अशी सगळी होती, त्यावेळेस लोकांनी लोकांसाठी निर्माण केलेलं राज्य आणि त्याच्यामध्ये आपण जे संविधानाच्या सगळ्या उद्देशिकेमध्ये बघितलेली तत्व की एक आपण सॉव्हरिन गणतंत्र लोकशाही राज्य निर्माण करून आपण समता, स्वातंत्र्य, न्याय सगळं उभं करणार आणि बंधुता निर्माण करणार, हा मोठा विचार होता.
हं. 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 हो. हो. राईट. राइट.
त्याच्यामुळं हा सामाजिक विचार आहे, हा एक भारतीयाचा विचार आहे, हा फक्त राजकीय विचार नाही.
हं. हं.
भारतीय माणूस असतो, राजकारण असतो, तो या पक्षाचा असेल, त्या आयडिओलॉजीचा असेल, जे काय असेल ते असेल. 54%च लोक अजून मतदान देत आहेत, बाकीच्यांना ते अजून राजकीय मतच नाही असंच आपल्याला म्हणावं लागेल, कारण ती टक्केवारी काय आपली फार वाढत नाहीये.
हं, हं, हं. खरं. हं.
पण 100% भारतीयांसाठीचा भारतीय म्हणून कुठला विचार असेल तर तो भारताचं संविधान आहे, त्यामध्ये काय लिहिलेलं आहे. त्याच्यामुळं हा फक्त तुम्ही म्हणाल तर राजकीय विचार आहे का, तर तो नाही.
नाही. हं.
राजकीय विचार आहे. राजकारणामधल्या सगळ्या प्रक्रियेमध्ये याच्यामध्ये साधक बाधक चर्चा होतील, काय इथे बदल पाहिजे, अपेक्षित पाहिजे ते होतील. सांगून ठेवलेलं आहे की या मूलभूत ढाच्याच्या मध्ये तुम्हाला बदल करता येतील ते तुम्ही करा, त्याप्रमाणे राजकारण करा, त्याप्रमाणे तुमचं जे काय असेल ते राजकीय आयडिओलॉजी बाळगा, त्याला काय हरकत नाही.
त्याच्या राइट. हं.
परंतु संविधानाच्या पलीकडे जाऊन कोणाला काहीच करता येणार नाही, राजकारण पण करता येणार नाही.
हं.
कोणी करायला लागलं तर ते असंवैधानिक होईल, तो राष्ट्रद्रोह होईल.
हं. हं. हं.
त्याच्यामुळं हा केवळ एक राजकीय विचार आहे असं मला काय वाटत नाही.
हं.
राजकीय विचार तो आहे, मर्यादित आहे, पण त्यापेक्षा जास्त तो राष्ट्रीय विचार आहे, सामाजिक विचार आहे.
हं. हं.
त्या दृष्टीनं सगळ्यांच पाहिलं असेल, कुठल्याही तो विचार, कुठल्याही राजकीय पक्षाचा, कोणत्याही विचारसरणीचा, कोणत्याही प्रकारच्या कुठल्या भागातला असला तरी त्यांनी त्या संविधानाचा विचार केला पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे आणि त्यामधला जो काही अर्थ आहे तो समजून घेतला पाहिजे.
तो समजून घेईन. मग ह्याच्या साक्षरतेची असं तुम्हाला का बरं अशी म्हणजे हे झालं वाटलं की साक्षरता याची व्हायला पाहिजे?
नाही, व्हायला पाहिजे. आता तुम्हीच म्हणालात ना की आपलं संविधान म्हटलं की भीती वाटते.
हां.
कशाला भीती वाटायला पाहिजे? संविधानाचा जर अर्थ तुम्हाला माहिती असेल तर तुम्हाला माहिती आहे की माझ्या माझ्या विचाराचं मला स्वातंत्र्य आहे.
हं.
आर्टिकल 19 आहे, समानता आहे.
हं. हं.
आर्टिकल सगळे दिलेले आहेत तुम्हाला त्या समानतेचे 14 पासून 18 पर्यंतचे.
हं, हं, हं.
हे जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्हाला भीती वाटेल.
हं.
आणि त्यामुळे मला स्वतःला असं वाटतं की 75 वर्षाच्या या सगळ्या प्रवासामध्ये जे काही आता घडामोडी आपण पाहतो, संविधानिक संस्थांचे जे प्रमुख आहेत, कायदा मंडळ असेल, राजकीय व्यवस्था आहे, पंतप्रधान असतील, मुख्यमंत्री असतील, मंत्री असतील, आमदार असतील, ते प्रतिनिधित्व करतात ना.
हं.
खरं आहे.
त्यांना ती संविधानाची पूर्ण संकल्पना समजलेली पाहिजे ना.
हो.
ती समजलेली आहे का नाही हे आपण सामाजिक परिस्थितीमध्ये डोळे उघडून पाहू शकतो. कुठेतरी काहीतरी घटना घडतात, कुठेतरी एखादा गुन्हा होतो आणि पदावर बसलेला माणूस असं म्हणतो की त्याला आम्ही फासावर देऊ. मग आर्टिकल 21 त्याला कळालंय का नाही कळालं?
खरंय.
आर्टिकल 21 त्याला जर कळालेलं असतं तर तो असं नाही बोलू शकत, कारण कोणत्याही माणसाने गुन्हा केला तर त्याला जी काही असेल तो खटला चालेल, त्या खटल्याप्रमाणे त्याला शिक्षा होईल. कुठल्या तरी राज्याचा, कुठल्या तरी देशाच्या एखाद्या कोणत्या तरी जबाबदार कॉन्स्टिट्युशनल पदावर बसणाऱ्या माणसांनी त्याला फासावर जाण्याची गोष्ट नाही करायला पाहिजे.
बरोबर आहे.
जनतेमध्ये प्रक्षोभ होतो, कोणीतरी म्हणतो काय आहे तो, त्यांनी गुन्हा केला, चला त्यांनी फार हिनस गुन्हा केला, अमुक केला तमुक केला, त्याला गोळी मारा, त्याचं एन्काउंटर करा. आणि अशा गोष्टीचं समर्थन जर समाजात होत असेल, राजकारणात होत असेल, राजकीय पदावरचे लोक, सरकारी अधिकारी करत असतील, तर ज्या पिलर्समधचं तुम्ही प्रतिनिधित्व करतात, या स्तंभांचं संविधानाचे तुम्ही प्रतिनिधित्व करतात, त्या स्तंभांमधले प्रतिनिधी म्हणून तुम्हाला संविधान समजली नाही असंच म्हणावं लागेल ना. मग त्यामुळे साक्षरतेची गरज येते.
गरज आहे.
तुम्ही साक्षर झालात म्हणजे काय झाला? आज देशामध्ये मला जे उपलब्ध स्टॅटिस्टिक आहे त्याप्रमाणे 75% पुरुष साक्षर आहेत, म्हणजे त्यांची अक्षर ओळख आहे. 54% स्त्रिया साक्षर आहेत, म्हणजे त्यांना अक्षर ओळख आहे. ते ठीक आहे, जे अशिक्षित आहेत ते तर आहेतच, परंतु जे शिक्षित झाले, इंजिनियर झाले, डॉक्टर झाले, सायंटिस्ट झाले आणि ते पॉलिटिकली जर इमॅच्युअर असतील तर मग त्यांना आपण साक्षर म्हणायचं का? त्यांना जर संविधानाशी काहीच देणं घेणं नसेल तर त्यांना आपण साक्षर म्हणायचं का?
खरंय.
मग शिक्षणाचा मूलभूत अधिकार मानणाऱ्या संविधानाला कोणतं शिक्षण अभिप्रेत आहे? फक्त त्याच्या डिग्रीपुरतं मर्यादित शिक्षण अभिप्रेत आहे की या देशाचं सगळं जे काही कामकाज चालणार आहे त्याचा अर्थ सांगणारा संविधान त्याला माहिती नसलं तरी चालेल का? या सगळ्या गोष्टींचा विचार येतो आणि म्हणून साक्षरतेचं हे महत्व अत्यंत आहे.
महत्व आहे.
विशेष करून आज समाजामध्ये जबाबदार लोक ज्या पद्धतीने वागताना बोलताना दिसतात, माध्यमं देखील त्याबद्दल ज्या चर्चा घडवतात, माध्यमं देखील ज्या पद्धतीनं त्या चर्चा त्यांच्या टीव्हीवर ऐकायला मिळतात, नंतर वर्तमानपत्रामध्ये ऐकायला मिळतात, मला असं वाटतं की कुठेतरी संविधानाच्या चौकटीच्या बाहेर हे सगळं चाललेलं आहे.
त्याचा खरंय, खरंय.
आणि म्हणून संविधान काय आहे, त्याचा अर्थ काय आहे, त्याला अपेक्षित काय आहे, प्रत्येकाकडनं काय त्यांच्या अपेक्षा आहे, हे सांगणं म्हणजे साक्षरता आहे. आणि मला असं वाटतं की ती कंटिन्युअस प्रोसेस असली पाहिजे.
बरोबर आहे.
कारण ते कोणी असं नाही म्हणू शकत आम्हाला नाही माहिती. Ignorance of law is no excuse. आता हे तर लॉचा लॉ आहे, सगळ्या कायद्यांचा कायदा कोण आहे? तो संविधान आहे.
बरोबर आहे.
त्याच्यामध्ये त्याचा इग्नोरन्स कसा काय टॉलरेट करता येईल?
Exactly.
That cannot be an excuse to anybody. आणि म्हणून ती मोहीम कोणीतरी केली पाहिजे. बार काउन्सिलचा तो उद्देश आहे.
बरोबर.
ॲज अ स्टॅट्युटरी बॉडी वकिलांचं प्रतिनिधित्व करणारी एक वैधानिक संस्था जिच्यावर ही जबाबदारी आहे की समाजामध्ये कायद्याचा विचार मोठा करण्याचं काम तुम्ही सतत केलं पाहिजे, हा त्यांच्यावर जबाबदारी आणि त्या जबाबदारीतनं आम्ही ही मिशन घेतलेलं आहे की 75 वर्ष पूर्ण होतात, नुसतं आम्हाला सेलिब्रेशन करण्यात स्वारस्य नाही.
नाही, बरोबर.
त्या संविधानाचा काय अर्थ आहे, त्याच्यात काय बदल झाले, कसे झाले, कोणतं योगदान न्यायालयांनी कोणी दिलं, न्यायाधीशांनी कोणी दिलं, घटनाकारांचं काय योगदान आहे, इतिहास काय आहे, हे सगळं आम्हाला लोकांसमोर चर्चेला ठेवायचं आहे. लोकांनी ते चर्चा करावी, तरुणांनी त्याच्यामध्ये प्रश्न विचारावेत, त्याची उत्तरं दिली पाहिजेत माहितगार लोकांनी, वर्तमानपत्रांनी छापलं पाहिजे, माध्यमं त्याच्याबद्दल बोलली पाहिजेत. या सगळ्यातनं ही साक्षरतेची चळवळ जर गेली तर लोकशाही मोठी होईल. मध्यंतरी चीफ जस्टिस ऑफ इंडिया एका ठिकाणी असं म्हणाले की illiteracy of a constitution, illiteracy of a constitution is a main cause for defeating the democratic principles. लोकशाहीचा पराभव जो होणार असेल तर त्यामध्ये सगळ्यात मोठं कारण हे संविधानाची असाक्षरता ही असेल.
असाक्षरता आहे.
मग त्या संविधानाच्या साक्षरतेकडे जाऊन जर आपण लोकशाही बळकट करणार असेल तर ती देशाची गरज आहे, प्रथम गरज आहे, सगळ्यात महत्वाची गरज आहे आणि त्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं स्वतःला.
बरोबर आहे. मग लोक ह्याचे काय फक्त लाभार्थी असं म्हणू शकतो का आपण, का लोकांचा दुसराही काही रोल आहे या सगळ्यामध्ये?
नाही, लाभार्थी आहेतच ना, शेवटी संविधान लोकांसाठीच केलंय ना. लोकांनी लोकांसाठी निर्माण केलेलं राज्य आहे, त्याच्यातनं ते लाभार्थी आहेतच. परंतु ते फक्त लाभार्थी नाही आहेत. जसं आपण बघितलं की हक्क आहेत, पण हक्कांबरोबर जबाबदारी आहे.
जबाबदारी आहे.
हक्क म्हणजेच एक असं कृत्य की ज्याच्यासोबत जबाबदारी चिटकलेली आहे. न्यूटनच्या तिसऱ्या नियमासारखं, हक्क म्हटला का जबाबदारी आलीच.
आलीच, बरोबर.
तर त्याप्रमाणे लोकांना लाभार्थी म्हणून बघा ना, तुम्ही संविधानाच्या मग चौकटीत बसणारे कायदे, योजना याद्वारे तुम्हाला काय लाभ घ्यायचा शासनाचा तो तुम्ही घ्या. पण ते करत असताना त्या संविधानाला कमकुवत करणार कुठलं कृत्य तुमच्याकडनं करू देऊ नका. त्या संविधानाच्या बद्दलचा जो काही अर्थ आहे तो समजून घेऊन त्याच्यातली कर्तव्य तुमची जी आहेत ते तुम्ही पार पाडा. त्याच्यामुळं ते केवळ लाभार्थी नाही आहेत, तर त्या संविधानाचे खऱ्या अर्थानं पाठीराखे आणि रक्षक पण तेच आहेत.
तेच आहेत. ओके.
त्याच्यामुळे यांच्याकडे दोन्ही जबाबदारी आहे, लाभ पण घ्यायचा आहे आणि संरक्षण पण करायचं आहे. या दोन्ही भूमिकेतनं नागरिकांनी आपापली भूमिका वटवली पाहिजे.
Right right. तरुणांना तुम्ही काय म्हणजे ह्यामधनं तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता की कॉन्स्टिट्यूशन रिलेटेड त्यांचं काय, त्यांचा रोल असला पाहिजे?
तरुणांचा आता हे बघा, आपला देशच मुळतः तरुणांचा आहे. आपल्याला माहिती आहे की ॲव्हरेज एज आपल्या सिटीजनचं जे आहे, नागरिकांचं, ते 29 वर्षाचं आहे. त्यामुळे हा देश तरुणांचा आहे. तरुणांनी पुढे येऊन काम कसं करावं याचा विचार आणि संस्कृती आपल्याला असण्याची खूप मोठी पार्श्वभूमी आहे. स्वामी विवेकानंदांनी खूप काही त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे. शहीद भगतसिंगांनी त्याबद्दल संबंध आपलं आयुष्यच डावाला लावून तरुणांनी काय करावं म्हणून दाखवलेलं आहे.
त्याचबरोबर अब्दुल कलामसारख्या आपल्या राष्ट्रपतींनी त्याबद्दल खूप काय लिहिलेलं आहे.
हो.
तरुण म्हणजे काय, तर तरुण म्हणजे कोणी असो, कोणतंही वय असो, त्याच्या हृदयामध्ये काहीतरी ऊर्जा पाहिजे आणि त्याच्या डोळ्यासमोर काहीतरी ध्येय पाहिजे, असं स्वामी विवेकानंद म्हणतात.
हं. हं. राइट.
मग तुमच्या हृदयामधली ऊर्जा म्हणजे काय? तुम्ही घरीच बसणार, कॉम्प्युटरवरच खेळणार, तुम्ही सगळे गेमच बघणार, तुम्ही करणार काय?
हं. हं, हं.
ऊर्जा असेल जर एखादा माणूस तर तो घरात बसणार नाही, तो पळेल, तो रनिंग करेल, तो स्पोर्ट्स खेळेल, तो काहीतरी करेल, तो मॅरेथॉन पळेल, तो काहीतरी करेल, तो कुठल्या तरी चळवळीमध्ये भाग घेईल, कुठलं तरी वाचन करेल, कोणाला तरी चांगल्याला म्हणेल की हो मी तुला मानतो, कोणाचा तरी विरोध करेल, काहीतरी तर करेल ना.
बरोबर. हं.
तो काय घरात बसणारा तरुण नसावा.
हं.
आज दुर्दैवानं आजच्या सामाजिक आजच्या परिस्थितीमध्ये आपल्याला सगळेच जण त्या मोबाईलच्या दुष्टचक्रामध्ये अडकलेले आहेत असं वाटतं, विशेषतः तरुण.
पर्पज असावा काहीतरी. हं. बरोबर. खरं आहे. खरं आहे.
त्या सगळ्या इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजीचा खरा अर्थ काय हे तरुणांनी समजून घेतलं पाहिजे.
हं. हं.
कारण ज्ञान, नॉलेज शेवटी कशासाठी?
हां.
दोनच टोकं आहेत त्याची. एक आहे नॉलेज टुवर्ड्स the destruction, बॉम्बही तयार करतोय तो, आणि एक आहे टुवर्ड्स the wisdom, त्याच्यातनं काहीतरी खूप चांगलं उन्नत पण तयार करता येतं.
हं. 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 खरं आहे.
नॉलेजची दोन टोकं आहेत ना. तरुणांनी त्यामुळे ठरवलं पाहिजे की माझ्या हृदयामध्ये कोणती ऊर्जा आहे, माझ्या डोळ्यासमोर काय ध्येय आहे, आणि तेच त्यांची ऊर्जा आणि ध्येय जर पुढे न्यायचं असेल तर मला असं वाटतं की राष्ट्रहित टाळून ते काय होणार नाही.
हं. हं. हं.
उद्या जर समजा भारताचा कुठेतरी काहीतरी कमकुवतपणा येणार असेल आणि कुठला तरी देश प्रभावी होणार असेल तर त्या तरुणांचं भवितव्य काय? त्यांना अजून आयुष्य काढायचं आहे पुढचे 50-60 वर्ष आयुष्य जगताना त्यांना त्यांचा देश मजबूत करायचा आहे, तिथली व्यवस्था मजबूत करायची, तर त्यांना त्या सगळ्या गोष्टींची जाणीव असली पाहिजे.
खरं आहे. हं. हं.
सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी त्यांचं संविधान समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे त्यांनी हे मिशन घ्यावं, त्यांनी स्वतः समजून घ्यावं, त्यांनी लोकांना सांगावं, लोकांपर्यंत न्यावं, आणि हा जो काही संविधान साक्षरतेचा जो प्रचाराचा झेंडा आहे तो त्यांनी त्यांच्या खांद्यावर घ्यावा.
खरं आहे. हं. खरं. हं. तर त्यांनी त्यांच्या हातात घ्यावं.
तरुणांनी, त्यांच्यासाठी आहे, त्यांचं उद्याचं भविष्य आहे, आणि त्यामुळे तरुणांवरच हे सगळं आधारित आहे.
हं. बरोबर आहे. हं.
त्यामुळे त्यांनी अतिशय दक्षपणे या संविधानाकडे पाहावं असं मी या निमित्तानं सांगेल त्यांना.
हं. अजून एकच मला प्रश्न जो आपल्याला हल्ली खूपदा ऐकायला मिळतो, की राष्ट्रधर्म काय आणि राष्ट्रद्रोह काय? तर कॉन्स्टिट्यूशनने काय एक्सप्लेन केलंय आपल्याला, की राष्ट्रद्रोह म्हणजे काय किंवा त्याच्या कॉन्स्टिट्यूशनच्या मध्ये काय त्याचं मीनिंग आहे?
तर खूप जास्त काही त्याला आपल्याला एकदम एखादं कुठलं तरी फार मोठं व्याख्यान याच्यावर द्यावं लागेल, परंतु मला साधा अर्थ एवढाच सांगावा असं वाटतो, कारण आपल्याला सोप्या आणि साध्या शब्दामध्ये लोकांपर्यंत पोचायला पाहिजे.
हं. हं. पोहोचवायचं. हां.
395 आर्टिकल्समधनं काय राष्ट्रधर्म आहे आणि काय राष्ट्रद्रोह आहे हे तरतुदी सांगण्यामध्ये आपल्याला शक्य नाही आणि ते कोणाला ऐकण्यातही स्वारस्य राहणार नाही.
हं. हं. नाही.
मला स्वतःला असं वाटतं की खरा राष्ट्रधर्म हा आहे की संविधान हाच आमचा एकमेव राष्ट्रीय पातळीवरचा धर्मग्रंथ आहे.
हं.
दुसरं काही नाही.
हं.
संविधानालाच मी धर्मग्रंथ मागेल. मी माझ्या व्यक्तिगत धर्माची जे काय माझा धर्मग्रंथ असेल तो माझ्या घरात ठेवेल.
हं. राइट.
घराचा उंबरठा ज्यावेळेस मी ओलांडेल आणि ज्यावेळेस मी भारतीय म्हणून रस्त्यावर पाऊल ठेवेल, त्यावेळेस माझ्या मनामध्ये एक पक्का विचार असला पाहिजे की माझा एकमेव धर्मग्रंथ आहे तो म्हणजे संविधान आहे.
हं. हं. येस.
त्यामुळे राष्ट्रधर्म हाच आहे की त्यांनी संविधानाला आपला एकमेव धर्मग्रंथ मानावा.
हं. धर्मग्रंथ. बरोबर आहे.
राष्ट्रद्रोह काय आहे, तर संविधानाने जे अपेक्षित केलेलं आहे त्या गोष्टीचा पालन करणं आणि पालन न करता त्याचा भंग करणं हा माझ्या मते राष्ट्रद्रोह आहे.
हं. हं.
आणि ते सगळं दिलेलं आहे ना. उद्या समजा संविधान म्हणतं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि कोणी जर म्हणायला लागलं की नाही नाही गप्प बसा, तो राष्ट्रद्रोह म्हटला पाहिजे त्याला.
हं. हं.
कोणीतरी म्हटलं की नाही स्त्री आणि पुरुष समानता नाही मान्य आम्हाला,
नाही. हं.
तो राष्ट्रद्रोह आहे.
हं.
कोणीतरी म्हणालं की नाही आम्हाला ते काय मान्य नाही, धर्मनिरपेक्षता वगैरे काय मान्य नाही, तर तो तो सरळ सरळ राष्ट्रद्रोह आहे ना.
हं. हं.
कारण जे जे अपेक्षित केलेलं आहे संविधानानं, अपेक्षित म्हणजे जे डायरेक्ट केलेलं आहे तुम्हाला, ज्याचा तुम्हाला आदेश आहे, एक राष्ट्रधर्म म्हणून त्याचे राष्ट्रग्रंथ म्हणून तुम्हाला ज्याचा आदेश आहे, त्याचा जर तुम्ही भंग करायला लागला तर तो राष्ट्रद्रोह आहे.
हं. हं. हं.
जसं धर्मामध्ये एखादी गोष्ट सांगितली आणि त्या विरुद्ध कोणी वागायला लागलं तर तो काय म्हणतात, धर्मद्रोह झाला.
राइट. हं.
तसं संविधानाने सांगितलं आणि संविधानाच्या पलीकडे जाऊन त्याचं तुम्ही मानत नाही तर तो तुमचा राष्ट्रद्रोह आहे.
तो हं. हं.
इतकं सोपं साधं मला तरी असं वाटतं की ते आहे.
हं, हं, हं. बरोबर आहे.
शेवटी कसं आहे बघा, जसं सुरुवातीला आपण बघितलं की या सगळ्या उपक्रमातनं, संविधानाच्या या सगळ्या निर्मितीतनं तुम्हाला काय अपेक्षित करायचं हे जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विचारलं त्यावेळी डॉक्टर आंबेडकर म्हणाले की मला बंधुता अपेक्षित आहे.
हं. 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 हं.
या सगळ्या प्रोसेसमधनं वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र नांदावेत आणि त्यांची एकमेकांप्रती बंधुता असावी.
हं. हं. हं, हं.
बंधुता म्हणजे काय, तर संवेदनशीलता असावी.
हं.
तुम्हाला दुखलं तर मला वाईट वाटावं.
राइट.
बंधुतेचा अर्थ दुसरा काय, कोणाचं तरी काहीतरी नुकसान झालं मला वाईट वाटावं.
हो, हो. हो, हो. खरं आहे.
नागरिकाचं कोणीतरी कुठेतरी काश्मीरमध्ये कोणीतरी कोणाला गोळ्या घातल्यात मला वाईट वाटावं.
हं, हं.
तिथे जाऊन तर लगेच आपण काय त्याच्या मलमपट्टी करू शकत नाही.
नाही, नाही. खरं आहे.
बंधुताचा तो अपेक्षित अर्थ आहे.
हं.
त्याच्यामुळं ते जे आहे ना मराठी कवितेमध्ये म्हटलेलं त्या कवीने की माणसाने माणसाशी माणसासम वागावे, जात धर्म प्रांत द्वेष सारे संपू दे वगैरे वगैरे.
हं. माणसाशी माणसासंग वागणे. हं. हं. हो, हो, हो. राइट. हं. येस.
त्या पद्धतीनं एक मानवतावादी विचार मांडण्याचं काम आपल्या संविधानानं केलेलं आहे.
हं. राइट. राइट.
अनेक सगळ्यांचंच योगदान आहे, आपण ते सगळं बघितलं.
हं. हं.
खूप लोकांनी योगदान केलं, त्यांना लक्षात ठेवलं पाहिजे.
हं.
लोक टीका करू शकतात, पण त्या टीका करताना त्यांच्या योगदानाकडे तुम्ही कानाडोळा करणं म्हणजे तुमचा कृतज्ञपणा होईल.
बरोबर.
ते करता कामा नये. त्यांनी जे काही केलेलं आहे ना, ते जे काही केलेलं आहे त्याच्यातनं काय चांगलं घडलेलं आहे ते बघायला पाहिजे.
खरंय.
चुकांचं विश्लेषण करून त्या दुरुस्त केल्या पाहिजे. त्या चुका उघडत बसण्यामध्ये काहीच अर्थ नसतो.
हो, ते नुसतं त्याच्यात. हो, बरोबर आहे.
कोणीच परिपूर्ण नाहीये.
खरंय.
या सगळ्या प्रोसेसमध्ये चुका होऊ शकतात. अगदी कोण आता घटनाकार म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाही बघितलं, त्यांनी सांगितलं की मला अपेक्षित असणारी संविधान फक्त मी 40%च या मसुद्यामध्ये निर्माण करू शकलो. उरलेलं 60% मला त्यांना जे अपेक्षित होतं ते बाकीच्यांना नाही पटलं.
नाही पटलं, बरोबर आहे.
तर ठीक आहे, मेजॉरिटी, बहुमतानं लोकशाही आहे, सगळ्यांना सगळं पटेल असं काही नाही. मग त्याचं त्यांनी दुःख नाही बाळगलं, त्यांनी सांगितलं की या 40%चं तुम्ही अवलोकन करा. ते करताना जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं त्याची अंमलबजावणी करा आणि केली आपण. आणि मला स्वतःला अगदी प्रकर्षानं जाणवतो, ज्यावेळेस आजूबाजूच्या देशांचं आपण जर समजा त्याचं परीक्षण केलं तर विशेषतः हिंदुस्थान पाकिस्तानची निर्मिती बरोबरच झाली. आज पाकिस्तानमधली परिस्थिती आणि आपल्या परिस्थितीमध्ये फरक आहे. पण फरक आहे म्हणजे सगळं आलबेल आहे का, त्याचा आपण नागरिकांनी विचार करायला पाहिजे. संविधानाच्या विरोधी अनेक गोष्टी अनेक लोक जबाबदार पदावर बसून जर बोलत असतील, वागत असतील तर त्याचा आपण विरोध केला पाहिजे. विरोध करून त्यांना सांगितलं पाहिजे की हे बरोबर आहे, जे संविधानाच्या विरोधात झालेलं आहे ते विरोधात झालेलं बोललं पाहिजे आणि ते दुरुस्त केलं पाहिजे.
बरोबर.
हेच विरोधात आहे, हे नाही चालणार. या पद्धतीनं मला असं वाटतं की आपण स्वतः इन स्पिरिट त्या संविधानाला समजून घेतलं पाहिजे आणि तसं स्वतःचं जे काय आहे ते वर्तन पण ठेवलं पाहिजे.
बरोबर.
तसा आपला विचार पण असला पाहिजे आणि त्या दृष्टीनं आपण सकारात्मक राहिलं पाहिजे. संविधानाचा हा जो काही साक्षरतेचा जो काही भाग बार काउन्सिलला अपेक्षित आहे तो हाच आहे की त्यातला जो काही अर्थ आहे, त्या ज्या काही गोष्टी, ज्या काही फॅक्ट्स आहेत ते फॅक्ट्स आहेत, जे लिहिलेले शब्द आहेत संविधानामध्ये ते आहेत, त्याचे अर्थ सांगण्यात आलेले आहेत. ते जे काही अर्थ आहेत त्याच्यात वाद घालण्याचा आज काही कारण नाही. कोणाला वाद घालायचे असेल त्यांनी त्याला काय असेल ते कायदेशीर चौकटीमध्ये चॅलेंज करावं. सोशलिस्ट समजायला लोकांचा हरकत होती, काहींनी पिटिशन केलं, सुप्रीम कोर्टाने सांगितलं की हे असं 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 आहे, बरोबर नाही काढता येणार. असेल कोणाची काय हरकत असावी, अजून धर्मनिरपेक्ष असेल कोणाची हरकत, सार्वभौम असेल कोणाची, समतेला असेल कोणाची, काय असेल, स्वातंत्र्याला असेल, आणि करावं ते. त्या चौकटीत त्यांना ती संधी आहे ना. आर्टिकल 32 ते 35 प्रमाणे रेमेडीज आहेत ना. पण म्हणून कोणी जर म्हणाल की मी संविधान उचलेल आणि खड्ड्यात टाकेल तर तो राष्ट्रद्रोह आहे.
नाही, बरोबर.
ते नाही चालणार. राष्ट्र निर्माण करताना तुम्हाला त्याची अर्थपूर्ण माहिती असली पाहिजे, ते तुम्ही समजून घेतली पाहिजे, तुम्ही त्याचं परीक्षण केलं पाहिजे आणि त्याचं पालनही केलं पाहिजे. याला आपण संविधानाची साक्षरता म्हणूया. हे आपल्याला अपेक्षित आहे. आणि 75 वर्षाचा हा अमृत महोत्सव आपण जेव्हा साजरा करतो आहोत तेव्हा तो केवळ उत्सवांचा उरूस राहता कामा नये, तर त्या उत्सवातनं संविधानाच्या प्रबोधनाचं माध्यम निर्माण झालं पाहिजे, अशी आम्ही अपेक्षा या कार्यक्रमाच्या माध्यमातून ठेवतोय. आणि मला असं वाटतं की सोप्या शब्दांपर्यंत लोकांपर्यंत तो पोहोचवण्याचा आपण सगळ्यांनी प्रयत्न केला आहे.
पोचली आहे. नक्कीच, नक्कीच पोचली आहे.
तुम्ही पण त्यासाठी खूप सहकार्य केलं, त्याच्याबद्दल आपले पण मी बार काउन्सिलच्या वतीने, माझ्या वतीने आभार मानतो, धन्यवाद देतो.
नक्कीच पोचली. येस. नाही, नाही, thank you. नाही, नाही.
आणि मला असं वाटतं की ही फक्त सुरुवात आहे.
अगदी, अगदी.
या सुरुवातीला आपण सगळेजण पुढे नेऊया आणि पुढे नेऊन याला अधिकाधिक पुढच्या येणाऱ्या काळामध्ये जोपर्यंत 100रावं वर्ष येईल संविधानाचं तोपर्यंत संपूर्ण देश
येस. हो, साक्षर आहे आणि आणि संविधानाचे.
अक्षराने सुद्धा 100% साक्षर हो आणि संविधानानं देखील 100% साक्षर हो, अशी आपण अपेक्षा करून याचा समारोप करूया.
येस, येस. नक्कीच, नक्कीच.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you sir. तुम्ही या 10ही एपिसोड्समध्ये खूप छान पद्धतीने कॉन्स्टिट्यूशन आम्हाला समजावून सांगितली. साक्षरतेचा म्हणजे वेगळा अँगल की लिहिता वाचता येणं म्हणजे साक्षरता नाही, पण ह्या सगळ्या आपल्या मूलभूत अधिकारांबद्दल, आपल्या ड्युटीजबद्दल जागरूक असणे ही पण एक साक्षरतेचा भाग आहे, हे तुम्ही समजावून सांगितलं. आणि तुमचा जो या पलीकडे जाऊन एफर्ट आहे की लोकांपर्यंत ही संविधान पोचावं, यंगस्टर्सने इन्व्हॉल्व्ह व्हावं, ह्या सगळ्याला खूप उत्तम प्रतिसाद मिळेल याची मला अगदी खूप खात्री आहे. आणि तुमचं जे 25 वर्षात संविधानामध्ये लोकांना साक्षर करण्याचं जे स्वप्न आहे ते नक्की पूर्ण होईल आणि तुमच्या चळवळीला खूप खूप यश मिळेल. Thank you so much.
Thank you. खूप खूप आभार.
Thank you.
धन्यवाद.